सर्वप्रथम व्यासपीठावरील सर्व मान्यवरांचे स्वागत, तसेच आमचे गुरुस्थानी असणारे आमचे प्रातस्मरणीय परमपूज्य हरिभक्तपरायण शिव नेवशे महाराज यांच्या चरणावर नतमस्तक होते. आपण सर्व वेळेत वेळात वेळ काढून येथे हजर झाला आहेत, त्या सर्व बंधू भगिनीचे मनपूर्वक स्वागत करते. आपण इथे कशासाठी आलो याचं स्वरूप सांगायचं झालं तर आज विश्व हिंदू परिषदेची स्थापना झालेली साठ वर्ष झालेली आहेत आणि त्याच्या अंतर्गत हे बजरंग दल काम करते. कुठल्या प्रकारे काम करते? ज्याप्रमाणे धर्माला ग्लानी येते, अधर्म वाढतो, वाईट गोष्टीचा सुळसुळाट होतो, भक्तांना त्रास होतो, अभक्तांचा वर्चस्व होतं. त्यावेळेला भगवंत काय म्हणतात, यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत अभ्युत्थानम धर्मस्य तदात्मानं सृजाम्यहम्. त्यावेळेला भगवंत अवतार घेतात. त्या प्रकारचं या मंडळाचं काम आहे. हे मंडळ ज्या वेळेला समाजामध्ये अत्याचार हिंसाचार हे वाढतंय त्यामध्ये ते जातीने लक्ष घालतात आणि काम करतात. त्याबद्दल मी त्या मंडळाला खूप खूप शुभेच्छा देते. आज आपण पाहतोय आपल्या आजूबाजूला काय चाललेलं आहे. महिला सुरक्षित नाहीत, लहान लहान मुली सुरक्षित नाहीत. काही दिवसापूर्वी आपण बदलापूरची घटना पाहिली, किती संतापजनक घटना आहे ती, किती लज्जास्पद आहे, खूप म्हणजे ते लाजीरवाण आहे. विचार करा, ज्या निरागस मुली आहेत, अज्ञान आहेत, त्यांना कुठल्याही गोष्टीचं त्या ज्ञान नाहीये, अशा निरागस बालिकेची आपण देवी म्हणून पूजा केली पाहिजे, लक्ष्मी म्हणून पूजा केली पाहिजे, सरस्वती म्हणून पूजलं पाहिजे. त्या बालिकेच्या चोळामोळा करताय, काय संरक्षण आहे आपलं? त्या संघटनेत हे लोक काम करतायत. आपल्या महिला सुरक्षित नाहीयेत, त्यांना पळून नेलं जातंय, वशीकरण केलं जातंय, धर्म स्थलांतर केला जातोय, लग्न लावतात आणि नंतर काय करतात, पुन्हा आपल्या महिला विकल्या जातात.
काय संस्कार आहेत आपल्या देशामध्ये, काय संस्कृती आहे. अहो आपल्या देशामध्ये महान संत, महान ग्रंथ, महान विचारवंत होऊन गेले, तर आपण त्यांच्याकडून काय घेतलंय? घेणं खूप गरजेचं आहे. आपण त्रेतायुगामध्ये रावण होऊन गेलेला आहे. त्या रावणाने फक्त सीता मातेचा अपहरण केलं होतं. सहा महिने सीता माता त्यांच्या निगराणीमध्ये होती, पण रावणाने तिला स्पर्श सुद्धा केला नाही. याच्यावर अनेक विचारवंतांनी, ग्रंथांनी त्यांचे मत मांडलेले आहेत. रावण वाईट नव्हता, रावण परम भक्त होता शिवाचा. पूजेमध्ये एक कमळ कमी पडलं तर त्यांनी स्वतःचं शिर कापून भगवान शंकराला वाहिलं होतं. तर रावण का रामाच्या विरोधात गेला त्याची एक छोटीशी कथा आहे. ज्या वेळेला नारद महर्षी भेटतात रावणाला, तेव्हा रावण बोलतो का मला मोक्ष कशाने भेटेल? तेव्हा नारद महर्षी सांगतात, तुला मोक्ष जर पाहिजे असेल तर रामाच्या विरोधात जा आणि रामाची सीता पळून आण, आणि मग रामाचं तुझं युद्ध होईल आणि मग तू त्याच्या हाताने मरशील आणि तुला मोक्ष भेटेल. हा मेन मुद्दा होता, पण आपण त्या रावणाला वेगळ्या पद्धतीने ओळखत आहोत. तो रावण त्रेतायुगामध्ये झालेला, तिसरं युग चालू आहे तरी आपण त्या रावणाला जाळतोय दसऱ्याच्या दिवशी. आपला खरा मोठा सण तोच आपण साजरा करतो, रावण जाळला, रावण जाळला. पण आजचे रावण कधी जाळणार आहोत आपण? आजचा रावण जाळणं खूप महत्वाचं आहे. आणि मला तरी वाटतं हा रावण आजचा, त्याला कुठलीही शिक्षा करून किंवा कुठलंही म्हणजे हे करून उपयोग नाही. माझ्या मते आजच्या रावणाला शिक्षा करण्यापेक्षा त्याला संस्कृती आणि संस्काराचे धडे द्यावेत, कारण कुठलीच शिक्षा त्या अत्याचाराला लागू पडत नाही. कारण हा अत्याचारच एवढा गहन आहे, गंभीर आहे, तो कुठल्याच शिक्षेने तो त्याच्यातून मुक्त होऊ शकत नाही. आपण पवित्र अशा महाराष्ट्र भूमीमध्ये जन्माला आलो आहोत, ज्या महाराष्ट्र भूमीमध्ये संत होऊन गेले, विचारवंत होऊन गेले आणि त्यांनी आपल्याकरता महान असे ग्रंथ आपल्याकरता उपलब्ध करून ठेवलेला आहे. त्या ग्रंथाचा, त्या संतांचा, त्या विचारवंताचा जर आपण त्यांच्या मार्गदर्शनात जर चाललो तर खरोखर आपलं जीवन सुंदर होईल. आणि त्यांचे उदाहरण द्यायचे झाले, आपण तुकाराम महाराजांचं उदाहरण घेऊ. एक स्त्री वाईट भावनेने तुकाराम महाराजांकडे येते विचित्र हावभाव करते. त्यावेळेला तुकाराम महाराजांनी काय म्हणावं? जाई येव माये नकरी सायस, आम्ही विष्णुदास ऐसे नव्हे. आईचा दर्जा दिला तुकाराम महाराजांनी. का? संस्कार आहे, वारकरी संप्रदाय आहे. दुसरं उदाहरण द्यायचं झालं तर आपल्या महाराष्ट्राचं कुलदैवत छत्रपती शिवाजी महाराज. शिवाजी महाराजांच्या मावळ्याने कल्याणच्या सुभेदाराची सून पळून आणली आणि शिवाजी महाराजांना बोलतात, राजे सरकार, सुंदर असा नजराणा तुमच्याकरता आणलेला आहे, स्वीकार करा. काय म्हणावं आपल्या छत्रपतींनी? आणि त्या स्त्रीला आणून समोर उभं केलं. महाराज बोलतात, अशीच आमची आई असती सुंदर रूपवती, आम्ही सुंदर जन्मलो असतो वदले छत्रपती. महाराष्ट्राचा राजा, पहा त्यांचे संस्कार काय आहेत. आईची उपमा दिली आणि चोळी बांगडी बोळवण करून घरी पोहोचत केली, जशी का मुलगी बोळवण करून माहेरी जाते. राजाचं तरी ऐका, संताचं तरी ऐका, विचारवंताचं ऐका. स्वामी विवेकानंद त्यांच्याकडे एक स्त्री जाते, भगिनी निवेदिता, आणि ती बोलते, स्वामी मला तुमच्याशी लग्न करण्याची इच्छा झाली आहे. ते म्हणे काय कारण? काय कारण? तर ते म्हणे मला तुमच्यासारखा गुणवान, रूपवान आणि विद्वान मुलगा व्हावा अशी माझी इच्छा आहे. त्यावेळेला स्वामी विवेकानंद काय बोलतात, समजा आपलं लग्न झालं, मुलगा झाला, मुलगा विद्वानच असेल कशावरून, रूपवानच असेल कशावरून, सुंदर असेल कशावरून, त्यापेक्षा माते मलाच मुलगा मान, मलाच मुलगा मान. ही आहे आपली संस्कृती, पण आपण तिला बाजूला ठेवलेलं आहे. आता मला गीतेवर थोडं बोलायचं होतं, पण ठीक आहे. आपण गीता काय आहे, गीता काय सांगते आपल्याला? गीता ही जीवन जगायला सांगते, सुंदर ते पण. गीतेमध्ये काय खावं, काय बोलावं, कसं वागावं, सगळं काही त्याच्यामध्ये आपल्याला दिलेलं आहे. कसं बोलावं, साच आणि मवाळ, मितुले आणि रसाळ, शब्द जैसे कल्लोळ अमृताचे, पर दुःखे दुखावाला, पर सुखे सुखावाला, तोच एक अधिकारी झाला मनुष्य जन्मा. मनुष्य जन्माला आलात ना तुम्ही तर दुसऱ्याच्या दुःखात दुःख माना, दुःखाला हसू नका, दुसऱ्याच्या सुखात सुखी व्हा, त्याच्यावर जळू नका.
असं ही गीता शिकवते आपल्याला. अन्न सात्विक खा, जेणेकरून तुम्ही सत्वगुणी बनता. आणि एकदा का माणूस सत्वगुणी बनला ना, की आज जे जगात चाललंय ह्या गोष्टीच्या जवळून सुद्धा फिरकणार नाही तो. आज या मंडळाला मी खूप खूप शुभेच्छा देते. आणि नुसतं मंडळानेच हे काम करायचं नाही, तर तुम्ही आम्ही सुद्धा त्याच्यामध्ये सहभाग घ्यायचा आहे आणि महिला सुरक्षित करायची आहे. आणि जे काही चाललेलं आहे हे खूप संतापजनक आहे. एवढं बोलून मी माझ्या वाणीला पूर्णविराम देते आणि मंडळाला पुढील कार्यकर्ता खूप खूप शुभेच्छा देते. रामकृष्ण हरी.